jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील कवडगाव येथे अवकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणावर झाला असल्याने यामध्ये अनेकांच्या राहत्या घरावरील पत्रे उडाले असून काही शेतकऱ्यांचे लिंबू, आंबा, फळबागेचे झाडे उन्मळून पडले असल्याने फळबागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती जामखेड ते तहसीलदार माळी यांना कळविली असता त्यांनी लगेच घडलेल्या घटनांचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले असल्याने मंडल अधिकारी लटके, तलाठी जोशी, ग्रामसेवक विठ्ठल रोमाडे, कृषी विभागाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामे करण्यात आले आहेत. या वादळी पावसात ज्यांचे नुकसान झालं आहे त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात येईल असे आश्वासन तहसीलदार माळी यांनी दिले आहे. नगर तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीला एका तरुणाने फूस लावून पळून नेल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली होती. त्या मुलीचा शोध घेण्यात नगर तालुका पोलिसांना यश आले असून पोलिसांनी तिला श्रीगोंदा तालुक्यातील घोटवी येथून ताब्यात घेत जबाब घेऊन कुटुंबियांच्या स्वाधीन केला आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साकूर गावावर एका वर्षानंतर पाणी टंचाईचे संकट ओढवले आहे. सध्या गावात दोन दिवसाआड पाणी सोडले जात आहे. लवकरच तीन दिवसांनी पाणी सोडले जाणार आहे तर जनावरांच्या चारांचाही प्रश्न निर्माण होणार आहे, अशी माहिती संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा साकूरचे उपसरपंच शंकर खेमनर यांनी दिली आहे. बालमटाकळीतील भगवान विद्यालयातील इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षा सुरू असताना परीक्षा केंद्रात धुडगूस घालणाऱ्या कॉपी प्रकरणातील सर्वच आरोपींना प्रशासनाने तात्काळ अटक करावी अशी मागणी ahmednagar जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. याबाबत शनिवारी रोजी शेवगावचे तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. कराडवाडी, शिरापूर, घाटशिरस, तिसगाव आदी भागात शुक्रवारी झालेल्या वादळामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना तातडीने शासनाने मदत करावी अशी मागणी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीची पाहणी आमदार तनपुरे यांनी केली आहे. यावेळी सरपंच नितीन लोमटे, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर वामन, सतीश क्षेत्रे, मारुती क्षेत्रे, सुनील लवंडे उपस्थित होते. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. श्रीगोंदा शहरातील अनेक मालमत्ताधारकांकडे कर थकला आहे. कर वसुली धीम्या गतीने होत असल्याचे लक्षात आल्यावर महिनापूर्वीच आलेल्या मुख्याधिकारी पुष्पगंध भगत यांनी शेवटी स्वतः मैदानात उतरत एका लाखापेक्षा जास्त कर जमा करत थकलेल्या व्यापाऱ्यांचे गाळे सील केले आहेत.
साईबाबांचे दर्शन आटोपल्यानंतर साई मंदिर परिसरात काही काळ विसावणाऱ्या ज्येष्ठ भाविकांची बसण्याची व्यवस्था व्हावी यासाठी रोटरी क्लब व साईधाम सेवा ट्रस्टतर्फे साई संस्थानला स्टीलची शंभर बाके भेट देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्यातील तेवीस बाकांची पहिली खेप आज साई संस्थानचे उपमुख्य कार्यकारी तुकाराम हुलावळे यांच्या उपस्थितीत साई संस्थानच्या स्वाधीन करण्यात आली. रोटरीचे माजी अध्यक्ष आर्किटेक्ट रविकिरण डाके व ओम साई साधना संस्थेचे सुरेंद्र दयाल यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबविण्यात आला आहे. यंदा आरटीईची प्रवेश प्रक्रिया लांबली आहे. आचारसंहितेमुळे अद्याप शाळांची नोंदणी सुरूच आहे. दरवर्षी राज्यात फेब्रुवारी महिन्यातच आरटीईतील प्रवेशांची लगबग असते. शिक्षक हक्क कायद्याअंतर्गत आरटीई दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी राबविले जात असल्याच्या प्रवेश प्रक्रियेसाठी जागांवर आरटीईतून प्रवेश दिला जाणार आहे. आरटीई कायद्यात बदल झाला असून स्वयं अर्थसहाय्यित शाळेतही आरटीईतून प्रवेश देण्यासाठी शिक्षण विभाग आग्रही झाला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सर्व स्तरावर खबरदारी घेत आहे. निवडणुकीच्या काळात अवैध धंदे चालविणाऱ्यांवर विशेष लक्ष दिले जात आहे. गेल्या काही दिवसात जिल्हाभरात मोहीम राबवित स्थानिक गुन्हे शाखेने जुगार व अवैध मद्य विक्री विरोधात कारवाई केली आहे. या कारवाईत जुगारातील रोख, मद्याचा साठा, वाहने असा साडेबारा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेल्या काँग्रेसच्या महाविकास आघाडीचे नेते उत्कर्ष रुपवते यांनी बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची मुंबईत भेट घेऊन बंडखोरीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या अडचणीत वाढ होऊन तिरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.